ओम नमः शिवाय या मंत्रोच्चाराचा जप करत अपूर्व उत्साह, चैतन्यमय वातावरणात रत्नागिरी आणि परिसरातील शिवमंदिरात महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झाला. रत्नागिरीतील प्रसिद्ध श्री काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये पहाटे 5 वाजल्यापासूनच धार्मिक विधींना सुरुवात झाली होती आणि हे मंदिर भक्तांसाठी खुलं करण्यात आलं होतं. महादेवाच्या दर्शनासाठी भक्तांनी मोठ्या रांगा लावल्याचं चित्र रत्नागिरीत पाहायला मिळत होतं. रत्नागिरीतील काशी विश्वेश्वर हे स्वयंभू देवस्थान असून हे देवस्थान प्रतिकाशी म्हणून ओळखलं जातं. येथे 2 दिवस महाशिवरात्रीचा उत्सव साजरा होत आहे. रत्नागिरीतील बारावाड्यांचे आराध्य दैवत श्रीदेव भैरी मंदिरातील श्री तृणबिंदुकेश्वर मंदिरात सुद्धा विविध धार्मिक विधी आणि उपक्रमांसह महाशिवरात्रीचा उत्सव साजरा झाला. रत्नागिरी तालुक्यातील गावखडी येथील जागृत देवस्थान श्रीदेव रामेश्वर मंदिरात महाशिवरात्र महोत्सवानिमित्त भाविकांची अलोट गर्दी झाली होती. या मंदिरात महाशिवरात्रीच्या दिवशी 11 खांबांची आणि 21 पायली तांदळांची महापूजा बांधण्यात येते. ही महापूजा बांधण्यासाठी काही भक्तगण तांदूळ देतात. अशी महापूजा इतरत्र पाहायला मिळत नाही. ही तांदळानं बांधलेली महापूजा हे या भक्तगणांचं आकर्षण असतं. याशिवाय तालुक्यातील अन्य शिवमंदिरात महाशिवरात्रीचा उत्सव भक्तिभावानं साजरा झाला. त्यामध्ये रत्नागिरी तालुक्यातील काळबादेवी येथील मंदिरात सुद्धा भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.